मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेला दोन मार्कांना आणि अतिशय सोपा प्रश्न जो विचारला जातो व्याकरण या घटकावर आधारित, तो म्हणजे शब्दसिद्धी या घटकावर. इथे तुम्हाला आरामात दोन मार्क मिळून जातील. आता हा जो एक प्रश्न आपण बघतोय हा ऑलरेडी एका बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता. खालील तक्ता पूर्ण करा. इथं आपल्याला तक्ताच पूर्ण करायला विचारला जातो. याच्यामध्ये शब्द आहेत भर दिवसा, लाल लाल, दुकानदार, खटपट. तर याच्यामध्ये प्रत्यय घटित शब्द कुठले, उपसर्ग घटित शब्द कुठले, अभ्यस्त शब्द कुठले. तर बघा, भर दिवसा, आता दिवसाच्या अगोदर भर लागलाय म्हणजे एक उपसर्ग लागलेला आहे, म्हणजे भर दिवसा हा शब्द झाला उपसर्ग घटित. म्हणजे तुम्ही इथं भर दिवसा हा शब्द या ठिकाणी इथं लिहू शकताय. भर दिवसा हा झाला उपसर्ग घटित शब्द. त्याचबरोबर लाल लाल, खटपट या प्रकारचे जे शब्द असतात याला आपण अभ्यस्त शब्द म्हणतो. मग इथं आपण लिहू शकतो लाल लाल हा झाला अभ्यस्त शब्द. आणि त्याचबरोबर खटपट, पटपट, वटवट, झटपट, पटपट अशा प्रकारचे शब्द जे आहेत, जसा इथं खटपट शब्द आहे, खटपट हा शब्द जो आहे तो झाला तुमचा अभ्यस्त शब्द. आणि दुकानदार, दुकानच्या पुढे दार हा प्रत्यय लागलाय म्हणून दुकानदार हा प्रत्यय घटित शब्द झाला. दुकानदार, दुकानदार, ओके, दुकानदार हा झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. तर अशा प्रकारे मित्रांनो हा तक्ता आपण पूर्ण करू शकतो आणि दोन मार्क कुठल्याही विद्यार्थ्याला इथं आरामात मिळू शकतात. हे दोन मार्क बोर्डाच्या परीक्षेतले अजिबात सोडायचे नाहीयेत. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.